साळोख ग्रामपंचायतमधील नारळेवाडी येथे बी एस एन एल कंपनीचे मोबाईल टॉवर उभारण्याचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी अकोला जिल्ह्यातील संजू जगदीश मोहिते हे ठेकेदार म्हणून काम पाहत आहेत. या ठिकाणी सालोख येथील शोएब बुबेरे हा तरुण गेला आणि स्वतःकडील पिस्तुलाचा धाक दाखवून मोहिते यांच्याकडे अडतीस हजारांची मागणी करू लागला. एकोणीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता तेथील काम चालू असलेल्या ठिकाणी शोएब हा आपल्या दोन साथीदारांसोबत जाऊन त्याने तोडफोड केली. एका हातात पिस्तूल घेऊन आणि दुसऱ्या हातात कटावणी घेऊन जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिली आणि मारहाण केली अशी तक्रार नेरळ पोलीस ठाणे येथे दाखल झालेली आहे. सदरील घटनेचे गांभीर्य व मोबाईलमधील व्हिडिओ पाहून नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह रात्रीच त्या भागात जाऊन शोएब यास पकडून आणले. सध्या पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावणारा शोएब हा पोलिसांच्या ताब्यात आहे. ही बंदूक शोएबने कोठून आणली, त्याच्याकडे बंदुकीचा परवाना आहे की नाही याबाबत नेरळ पोलीस अधिक तपास करत आहेत. दुसरीकडे बंदूक खरी आहे किंवा खोटी आहे याचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप फड करत आहेत. Bureau report, Karjat live.